नमस्कार, त्या व्हिडिओला सुरुवात झाली. ही नंतरची क्लिप मी आत्ता स्टार्टिंगला टाकली आहे. ते सकाळचे नऊ वाजलेत. चहा ठेवला आहे, चहा उकळला आहे म्हणजे, आणि इथे रवा भाजते उपीट करण्यासाठी. आज कुठं जायचं आहे बाहेर, काय घ्यायचं आहे, व्हिडिओ पूर्ण बघा, कारण उद्या आहे माझा birthday, त्यामुळे आज आम्ही काहीतरी घेण्यासाठी जाणार आहे. ते उपीट घेतले, नाश्ता करते आता मी. बाजूलाच कपड्याची मशीन लावलीत. बाकीची सगळी कामं आवरून आता आम्ही बाहेर निघणार आहे. इथे आलो आहे आम्ही, चेतकचं शोरूम आहे. गाडी घ्यायची आहे, पण आम्हाला अर्जंट पाहिजे नव्हती, कारण उद्या birthday असल्यामुळे. बघू आता मिळते का नाही, कारण नंबर प्लेट तर काय लगेच मिळत नाही. खूप छान कलर होते, आता कोणतीही घ्यावा ते कळत नव्हतं. ती पिस्ता कलरची ती टॉप मॉडेल आहे आणि ह्या बाकीच्या, पण मला चेतक गाडी नाही आवडत, त्यामुळे आम्ही पाहिलं इथं. आम्ही दुसरीकडे जाणार आहे, दुसऱ्या शोरूमला. वाकडेवाडीचं शोरूम आहे हे, पुण्यात, पुण्याच्या जवळचं. तर जे पुण्यात आहे त्यांना माहिती असेल वाकडेवाडीचं शोरूम. आता आम्ही निघालो इथून चेतकच्या शोरूममधून, कारण चेतक गाडी घ्यायचीच नव्हती, दुसरी घ्यायची आहे. तर आम्ही पाहण्यासाठी गेलो होतो की आवडलीच तर घ्यायची, नाही तर आमची जी ठरलेली आहे ती घेणार आहे आम्ही. इथे आम्ही समोरच आलो आहे, समोरच दुसरं शोरूम आहे, रस्त्याच्याच कडेला, मेन हायवेच्या कडेला टी व्ही एसचं. इथून गाडी घ्यायची आहे. आता कोणती घेणार आहे ते बघा. झाली गाडी बघून आणि बिलाचं काम चाललेलं आहे, उद्या घेऊन जाणार आम्ही. हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. आता आम्ही गाडी घेण्यासाठी चाललो आहे. पाऊस खूप येत होता, खूपच जास्त पाऊस पडत होता. त्यांनी संध्याकाळचा टाईम दिला होता, दुपार म्हणजे चार नंतर. तर आलो आहे आम्ही ते शोरूमला.
गाडीची पूजा करतानाच ते व्हिडिओ मी टाकलेलाच नाही आहे, तो राहून गेला. जमलं तर नेक्स्ट व्हिडिओ टाकेल. इथे थोडं वेट करतोय आम्ही, थोडं थांबायला सांगितलं होतं, कारण त्यांच्या ज्या प्रोसेस असतात त्या पूर्ण करण्यासाठी आम्ही इथं बसलो होतो. फक्त एक साईन राहिली होती, बाकी झालं होतं सगळं आदल्या दिवशीच. ह्या बॉक्समध्ये काय मिळाले आम्हाला गिफ्ट हे मी नंतर दाखवते, नंतर म्हणजे ह्याच व्हिडिओ दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. ही गाडी आहे टी व्ही एस. तर संध्याकाळी आम्ही हॉटेलमध्ये आलो आहे जेवायला, कारण माझा birthday होता, त्यामुळे तर आम्ही इथं जेवण करतो आहे. गाडीची पूजा पूजेचा व्हिडिओ जरा मिस झाला टाकायचा, नेक्स्ट व्हिडिओत मी जमलं तर टाकेल. त्यानंतर आईस्क्रीम घेतली आणि आता आम्ही घरी जाणार. तुम्हाला दाखवते या बॉक्समध्ये काय आहे, काय दिले त्यांनी. ह्याच्यामध्ये दिले व्हाईट कलरचं हेल्मेट, जशी गाडी आहे त्याच कलरचं आपल्याला हेल्मेट मिळालं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.